नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा माता बहिणीनो, सासूचं आज सहावं मासिक आहे सासूबाईचं. सहावं मासिक आहे, मरणाचा पाऊस येत आहे. पूजा चालू केली. सहावं मासिक आहे सासूबाईचं आज. दाजी, उशीर का केला तुम्ही यायला?
उशीर झाला आज. निवद हे केला का तिथं?
बरं की आता निवद भरते की आधी?
निवद भरावं लागतंय आधी.
हा? भरू का लगेच?
निवद.
पूजा चालू केली आधी, म्हणलं आधी पूजा करावी आणि पुन्हा निवद. उदबत्तीचं कुठे आहे? थांबा, निवद आणते मी पटकन. रामकृष्ण हरी. निवद भरते.
हां, निवद काय?
हा.
निवद भर.
भरते पटकन. तेजू, तिला दूध घे ना, त्याच्यात ठेवलेलं.
हा.
निवद आधी पटकन, पुन्हा ताट करते.
कुठं दूध?
हा.
कुठं आहे ग?
काय?
दूध.
हां, झाला का निवद भरून?
भरायचं आहे की निवद, थांबा 5 मिनिटात भरते. ए तेजू, तेजू,
भर लवकर निवद, उशीर व्हायला लागलाय.
काय?
इकडे चल.
काय?
ते ती पळी आण बरं आहे.
पळी.
हा, कडीत ठेव.
झाला का? टाईम झालाय, 12 वाजले तर.
वातावरण भारी होते का ते?
तेजू, दे तिथली भातवडी.
आ.
आणि किती वेळ उभा राहून स्वयंपाक करावा लागते, तुम्हाला वाटतं उरकावं पटा पटा पटा.
आज लय उशीर व्हायला लागला, 12 वाजून गेले त्याचा.
असं ते तिथं चूल बी पेटत नाही लवकर, पावसाने भिजली सगळी. चुलीवर काय करायचं मग, तर चूल बी पेटत नाही. तुपाचा डबा वर येतो.
झाला का निवद दाखवायला?
हं?
निवद दाखव.
आणि हे कुठे लावू?
लावते आहे इथं.
रांगोळी ठेवली क्या?
हे जे ठेवू का?
हां.
हा, जमन का तसं?
जमतंय.
ते पगळून खाली आल्यावर गेल्या बारीने कोणतरी ठेवली होती. अभंग म्हणायचं की.
म्हण एखादा अभंग आता.
आ?
अभंग म्हण एखादा.
म्हणते अभंग. अभंग म्हणते. माता बहिणीनो, बघत बघत 6 महिने कसे गेले कळले नाही बघा. तर आज बघा सासूची लय आठवण येते. आपलं ते आपलं माणूस असतंय, काय खरं नसतंय, लोक ते लोकच. तर सासूची लय आठवण येते.
तिथं चेहऱ्याला काहीतरी गाण लागले होते. अभंग म्हणते, ऐका मी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. चंद्रभागे तीरी करुणी स्नान, कुंडलिकाचे घेऊ दर्शन. चंद्रभागे तीरी करुणी स्नान, कुंडलिकाचे घेऊ दर्शन. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुरामध्ये होतो कला, जनीसाठी देव वेडा झाला. आव गोपाळपुरामध्ये होतो कला, जनीसाठी देवाबाई येडा झाला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. एका जनार्दनी गर्दी भरी, पंढरीला सांडुरंग उभा विटेवरी. एका जनार्दनी गर्दी भरी, पंढरीला सांडुरंग उभा विटेवरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, अरे भरली चंद्रभागा मी येऊ कशी देवा, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. बोला कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तेजू, पाया पड तुझ्या पणजीच्या.
आ.
पडली का?
झाले का ताट वाढून सगळे?
हा बाई, वाढायचे आणि दम काढायचा जरा हो. आले का ते महाराजी? बोला की सगळ्याला.
यायला लागले तोपर्यंत येते ते जो त्या प्लेटमध्ये टाका ते गुळवणी ते वाता.
ए बाई, पुंडे बाई येते, पुंडे बाईला जेवाय बोले.
पुंडेबाई.
पुंडेबाई म्हणजे कोणची?
ते पडेल कोळ्याची.
बरं.
चल.
झालं का वाढून सगळं त्या ताट?
हा.
ताट वाढून झाले ना सगळे?
होतंय की, थांबा, गडबड लयच गडबड करता हो दाजी तुम्ही.
गडबड नाही, उशीर झाला, 12 वाजून गेले.
होत असते कमी जास्त, दम काढावं लागतंय. जो प्लेट दे ग.
ते जो बाहेर गेले.
हा.
बाहेर गेले.
तेज बाहेर गेले.
हम्म.